राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये शिक्षकांची कंत्राटी नियुक्ती, विद्यार्थ्यांना गणवेश न मिळणे, अध्यापन सोडून करावी लागणारी प्रशासकीय कामे अशा विविध मुद्द्यांवर राज्यभरातील शिक्षक आज रजेवर असून अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या विविध निर्णयांमुळे राज्यातील शालेय शिक्षणावर विपरीत परिणाम होणार असल्याची शिक्षक संघटनांची भूमिका आहे. त्यामुळे शिक्षण विभागाच्या निर्णयाविरोधात प्राथमिक शिक्षकांची काही दिवसांपूर्वी पुण्यात बैठक झाली. त्यात शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांचा सहभाग असलेले व्हॉट्सअप समूह सोडणे, काळी फीत लावून काम करणे अशा प्रकारे विरोध दर्शवण्यात आलाय. त्यानंतर आता रजा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय.
आज जवळजवळ पूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या काही संघटना आहेत त्या सर्व संघटनांच्या समन्वय समितीने प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नांच्या विरोधात संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचं नियोजित ठरलेलं आहे. त्यानुसार आज हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज हा जवळजवळ 10,000च्या संख्येने आज हा मोर्चा या ठिकाणी पार पडत आहे. या मोर्चातील प्रमुख मागण्या म्हणाव्या तर जो शिक्षकांना शिकवण्यासाठी विद्यार्थ्यांपुढे जाण्यासाठी जो वेळ मिळत नाही, म्हणजे शिक्षकाची आज मागणी हे झालेली आहे, जे शिक्षकांचं मूळ काम आहे विद्यार्थ्यांना शिकवणं, तेच आम्हाला करायला शासनाने आज वेळ दिला नाही. कारण शासन विविध कामे एकाच वेळेस 11 समित्या शिवाय 11, 10, 12 उपक्रम, ऑनलाईन कामे अशा पद्धतीचे कामे एकाच वेळेस शिक्षकावर लादली जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यासमोर जायला शिक्षकाला वेळ मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्राचं हे दुर्दैव म्हणावं लागेल की या महाराष्ट्रामध्ये ज्योतिबा फुले शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला शिक्षकाला असा टाहो फोडण्याची वेळ येत आहे का आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या, ही खरोखर दुर्दैवाची बाब आहे आम्हाला शिक्षकाच्या दृष्टीने. त्यासाठी आम्ही आज संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्य शासनाला जाग आणण्याची आमची आजची ही भूमिका आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.